त्यांच्या संबंधित कर्मचाऱ्यांना त्यांनी समज द्यायचं काही ते दिलीच नाही.
हं.
उलट तिचीच सी एस कडून पत्र काढून तिची चौकशी लावली. त्यानंतर नऊ जुलैला तिनं त्या चौकशीचं उत्तर दिलंय सहा पानामध्ये. त्याच्यामध्ये सगळे सविस्तर तारखेवाईज कोणत्या प्रसंगामध्ये काय झालं, तू बीडची आहे म्हणून तू फिटनेस देत नाही, असे जे काय वगैरे आरोप झाले ते सगळं सविस्तर.
हं.
खासदाराच्या पीएचा फोन आला होता, कोणत्या बातमी ह्याच्या संदर्भात आला होता, त्या बाई चितलांगे नावाची दीपाली चितलांगे बाईच्या नकार व्हिडिओ आला समोर की माझ्याच प्रकरणामध्ये त्या डॉक्टर मुंडेवर दबाव आला होता.
हं, हं.
दुसरे दोन मुकदमा आहेत, ज्या मुकदमाच्या संदर्भामध्ये तू फिटनेस देत नाही ते मुकदमाही त्यांचे व्हिडिओ समोर आले, ते येऊन आम्हाला.
हं, हं.
तर आमची एक विनंती येत आहे तुम्ही याच्यामध्ये, तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय मिळण्यासाठी एस I टीची स्थापना झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला पाहिजे आणि बीडच्या न्यायालयामध्ये तो खटला वर्ग केला पाहिजे.
हं, हं. हं. हं, हं. हं.
आणि भविष्यात दुसरी हिला जर नाही न्याय मिळाला तर भविष्यामध्ये अशा अनेक संपदा मुंडे निर्माण होऊ शकतील.
हो.
ही एक असुरक्षिततेची भावना आमच्या बीड जिल्ह्यातल्या पालकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे.
हं.
त्यामुळे माझी तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे की न्याय मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या पातळीवर प्रयत्न करावा ही विनंती आहे. आणि इथं माझे आमदार केंद्रे साहेब आलेले आहेत, एक दोन मिनिट बोला.
हां, हां.
नमस्कार नमस्कार ताई.
नमस्ते नमस्ते गोविंद, तुम्ही तिथेच आहात. अच्छा, केंद्रे साहेब पण आहेत तिकडे.
हो हो हो.
नाही, मला एक काय विचारायचं आहे केंद्रेजी, मला आता जे बोलत होते ते मुलीचे नातेवाईक आहेत का, कोण आहेत ते?
मुलीचा चुलता आहे ते, मुलीचे वडील बाजूला आहे आणि ते चुलते अंकल आहे त्यांचे.
मुलीचे चुलते आहेत. अच्छा. मी असं क केलं आहे आता की आताच मी निर्देश दिलेले आहेत आमच्या कार्यालयाला की आरोग्य विभागाचे जे आहेत, मी आंबेडकरांशी तर ऑलरेडी बोलले होते, पण आरोग्य संचालक आणखीन फलटणच्या आणि साताऱ्याचे मेडिकलचे जे आहेत आरोग्यविषयक अधिकारी त्यांना बोलवून मी बैठक घेते आहे, विचारणा करते की तिने दिलेल्या पत्रांवरती पुढे काय कारवाई केलेली आहे.
हा.
कारण हा विषय कसा आहे की सगळीचकडे महिलांना सुरक्षितता मिळावी म्हणून कमिट्या केलेल्या आहेत, त्याला पॉश ॲक्ट म्हणतात, म्हणजे कामाच्या ठिकाणी होणारं शोषण महिलांचं होऊ नये म्हणून केलेलं असतं कमिट्या. तर त्या कमिटीची कारवाई फलटणमध्ये काय केली आहे ही मी विचारणा ऑलरेडी केलेली आहे, पण मी परत त्यांना प्रत्यक्षामध्ये बैठक घेते आता, आणि त्याची जी माहिती येईल ती पोलिसांनी त्याच्यात अंतर्भाव केली पाहिजे.
हो हो. बरं.
आणि यांनी ज्या तिन्ही मागण्या केल्या आहेत, एस आय टीची मागणी,
त्यांच्या दोन दोन प्रमुख मागण्यांची एस I टीची आणि बीड कोर्टामध्ये केस चालवते असं त्यांची प्रमुख मागणी.
हां, ते बीड बीड कोर्टाच्यासाठी आपल्याला, तुम्ही तर लॉयर आहात, तर आपल्याला उच्च न्यायालयाची परवानगी लागेल, कारण जिल्ह्याची हद्द बदलते.
फास्ट ट्रॅक वर फास्ट ट्रॅक चालेल. हा, परवानगी ते तुम्ही तुम्ही शिफारस तुमच्यातर्फे शिफारस व्हावी त्याला असं.
नाही, मग माझी विनंती काय आहे, संपदाच्या आईवडिलांना की मला तसं पत्र द्या. एखादं संगीता वकीलच आहे, संगीता चव्हाण आपल्या, त्या एल एल एम आहेत, तर साधं एक पत्र निवेदन द्या ह्या मागण्यांचं नावानी.
हा. चालतंय.
म्हणजे मग माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांच्याकडे ते मी पत्र देते.
हो.
विधी आणि न्याय विभागाच्या सचिवांनाही बोलते, म्हणजे उच्च न्यायालयाकडे ते मागणीच्या संदर्भात विचार होऊ शकेल. पूर्वी अशा केसेस, परभणीची केस आपण पुण्यात चालवलेली आहे, तसं ही केस बीडमध्ये चालवण्यासाठी प्रयत्न करता येईल आपल्याला.
आणि बरोबर.
आणि वकील याच्यात कोण द्यावा याच्यावरती काही विचार केला आहे का, की म्हणजे त्यांचा विश्वास ज्या वकिलावर असेल तो विश्वास सार्थ ठरवेल?
सरकारी केलंय ना?
केलं केलं.
केलाय कोण? किशोर वनवे. किशोर वनवे म्हणून त्यांचा सरकारी वकील आहे म्हणते. किशोर वनवे.
किशोर वनवे,
सरकारी नाही, प्रायव्हेट नाही.
हा, प्रायव्हेट आहे.
हा, प्रायव्हेट.
हा, प्रायव्हेट वकील आहे किशोर वनवे म्हणून.
विशेष सरकारी वकील. बरं ठीक आहे, त्यांचं नाव, नंबर आणखीन बायोडेटा मागून घेऊन आमच्याकडे पाठवा, म्हणजे त्यांचे पण.
हा, त्याच्यामध्ये सगळ्यांना त्या वकिलाचा नाव, नंबर, बायोडाटा तुम्हाला पाठवतील. आता अर्ज करून देतील ताईकडे इथं.
हो.
त्यांचे अतिशय सामान्य कुटुंब आहे ताई, फार गरिबी परिस्थिती, एकच त्यांना आधार होता मुलीसारखं तेवढा.
नाही, तुम्हाला तर कल्पना आहे गोविंदराव की मी स्वतः मेडिकल डॉक्टर म्हणून काम केलेलं आहे, कॅज्युअलिटीला काम केलं आहे, पण.
आता घरी दोन्ही पोरं.